तर फायनली मंदिराची चला आता सावलीमध्ये रौनकचं हे काढ. रौनकला ट्रेनमध्ये इडली खायला आणले. इडली हा कसा खातो इडली. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Sakharkar, Harshad Sakharkar vlog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, आज आहे ना या नवीन व्हिडिओमध्ये ना आम्ही चाललो आहोत अंबरनाथच्या शिवमंदिरामध्ये. तर शंभर वर्षापूर्वीचं जे शिवमंदिर आहे ना ते आप आपल्याला ह्या आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर माझ्या ताईची मुलगी पण आली भाची गावावरून, तर तिला पण मी घेऊन जाणार आहे. तर त्यासाठी आता आम्ही घरून निघालो आहोत. तर आत्ता घरातून निघायची तयारी आणि डायरेक्ट मग तुम्हाला शिवमंदिरामध्येच भेटूया. खूप दिवसापासून जायची इच्छा होती, पण आम्हाला जायला काही योगच नाही भेटायचा. कारण कधी कधी आहे ना ज्या गोष्टी जवळ असतात ना तिथं आपण जायला लेट करतो. आता लांब लांबची जी लोकं आहेत ना ती तिकडे जाऊन येतात नाही, आम्हालाही विचारतात की आता आम्ही तर इकडे वांगणीला राहतो, तर आम्हाला विचारतात की तिकडे कसं जायचं आहे, म्हणजे शिवमंदिरामध्ये जायचं रूट कसं आहे. तर बोललो आम्हीच तिकडे गेलो नाही आहे, तर बोललो आपण फर्स्ट टाईम जाऊया आणि मग तुम्हाला आम्ही सांगू नक्की कसं कसं जायचं आहे. तर चला आता आपण घरून निघूया आणि ह्या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रो, फायनली आम्ही उतरलो आहोत अंबरनाथ स्टेशनला. आणि अंबरनाथ स्टेशनला ईस्टला ब्रिजच्या बाहेर आलो ना, एकदम मधल्या ब्रिजने, तर इथे समोर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे. तिथून आता आपला ऑटो पकडायचा. चला तर चला, फायनली आम्हाला रिक्षा मिळाली. आता आम्ही चाललो आहे शिवमंदिरामध्ये. प्रत्येकी आहे ना वीस रुपये आहे शेअरिंगला. आणि रौनक इकडे आता रिक्षामध्ये झोपलाय, माझ्या म्हणजे ट्रेनमध्येच झोपला नाही रौनक झोपला.
हा, झोपलाय.
तर चला फायनल इथे रिक्षा स्टँडने आम्ही उतरलो आणि आता इथून सरळ आतमध्ये जाऊया मंदिराकडे. पूर्वा आणि सेजल चालले पुढे. रौनक आता झोपला, आता बघूया मंदिरामध्ये तरी उठतोय का. सेजल आपल्याला ओटी वगैरे घ्यायची तर इकडेच घेऊया. तर फायनली मंदिराच्या आवारात आपण पोहोचलेलो आहोत. मस्त भव्य असा पटांगण पण आहे मंदिराला आणि सर्व काळात दगडाने कोरलेलं आहे. हा एंट्रन्स आहे मंदिराचा. तर चला फायनली आता ओटी घेतले आल्याप्रमाणे आणि आता आपण मंदिरात प्रवेश करूया. चला आता सावलीमध्ये रौनकचं हे काढ डोक्यावर.
राव ना, कुठे आलो आपण? कुठे आलो? आमची इकडे फोटोग्राफी चालू आहे, पूर्वाची, सेजलची. आणि चटके पण खूप लागतात. आता जवळजवळ अकरा वाजलेत फक्त, तर एवढे चटके लागतात. काय गं, झाले का फोटो काढून? अरे बापरे, हा हा मी बाई लाजाळू. चला बाबा, कुठे चाललो सांगा, कुठे चाललो?
आम्ही चाललो आहोत पळसदरीला. हे आणि रौनक बसलेले आहे आणि इकडे पूर्वा बसले.
हो ना, कुठे चाललो? आम्ही चाललोय पळसदरीला स्वामींच्या मठात. आमचा पिल्लू पण स्वामी बघतोय.
जिभेला आला फोड फोड, जिभेची फोड फुटे, कशा बाला कुठे.
हे बेला आला फोड फोड. राव ना, राव ना, राव ना, कुठे चाललो आपण? ए कुठे चाललोय, कुठे चाललोय आपण?
जय जयकार मठात स्वामी समर्थ महाराज की जय. त्या डोपरी जायचं आता उभं राहिलं. कोणी दिलं मला? दे दे.
तर चला मित्रो, फायनली आहे ना आपण अंबरनाथवरून आलो आहे. आणि तसं ना आम्ही पळसदरीला पण गेलो होतो, पण पळसदरीला काय आपण शूट असं जास्त केलेलं नाही आहे, कारण आम्ही दोन तीन वेळा गेलो आहे. ह्यापूर्वी पण आपण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पळसदरीच्या स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो. तर हा जो ब्लॉग आहे ना तो आपण अंबरनाथला गेलो होतो. म्हणजे आमच्या वांगणी स्टेशनपासून तर आम्हाला दोनच स्टेशन लागतात, बदलापूर, बदला वांगणी, बदलापूर आणि अंबरनाथ. तर एकदम जवळ असा स्पॉट होता आणि खूप वर्षापासून आम्ही जायचं ठरलं होतं. आता पहिलं तर मी सिंगल होतो, आता तर मॅरिड आहे. सेजल आणि रौनक पण सोबत होता आणि माझ्या ताईची मुलगी. तर आम्ही तिघेजणं चौ